मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या नाशिक येथील दौऱ्याप्रसंगी दिंडोरी रोड रिलायन्स पेट्रोल पंप येथे सकल मराठा समाजातर्फे आज सकाळी भव्य दिव्य स्वागत सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी दिंडोरी रोड, मखमलाबाद, मेरी मसळू परिसरातील महिला भगिनी, लहान मोठे बालगोपाल, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक, डॉक्टर्स आदी मराठा समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जरांगे पाटील यांच्यावर फुलांचा वर्षाव करून हार घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. या स्वागत सत्काराच्या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर सचिन देवरे, हार्दिक निगळ, हर्षल पवार, बापूसाहेब चव्हाण, सुनील निरगुडे, राजेंद्र घडवजे, सचिन पवार, अमर निकम तसेच जिजामाता चौक मंडळाचे सभासद यांनी केले होते.
मराठा संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील नाशिक येथे त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आम्ही सर्व दिंडोरी रोड म्हसूळ परिसरातील, मखमलाबाद परिसरातील सर्व मराठा बांधव आज सकाळी रिलायन्स पेट्रोल पंप इथे त्यांच्या स्वागतासाठी आम्ही इथे उत्सुक उभे आहोत आणि थोड्याच वेळात त्यांचे आगमन होणार आहे. आणि आम्ही सर्व मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे सक्षम भक्कमरित्या त्यांच्या पाठीमागे उभा आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.